हॅलो.
कमी हॅलो.
हां, बोला ताई.
Swami Om चॅनल काय?
हां, बोला.
हा, ते का नाही ते परवा की नाही आता आता बघाल तुमचं चॅनल काय.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा का ताई?
होय होय.
हां, बोला ना ताई मग.
काय झालं माहितीय का ताई, थांबा एक मिनिट.
कुठून बोलताय तुम्ही?
मी कोल्हापूर.
कुठे?
कोल्हापूर कोल्हापूर.
अच्छा, अच्छा. हां, बोला ताई.
ते तुम्हाला सांगू काय, मी तुमचं चॅनल आता बघायला आले काय, मग त्यात एक अनुभव आलता तुमचा.
हां.
हा, ते ते अनुभव की नाही महाराज तिला ते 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 ताईंना का नाही अक्कलकोटमध्ये महाराजांनी दर्शन दिले बघा.
हां, हां.
हा, मंत्र सिद्ध करायचं होतं मग ते.
हो, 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 हो. मंत्रसिद्ध कसं करतात. हं.
ते अनुभव इतका हे झाला की नाही ते तुम्हाला सांगू, एवढ्या जणांना मी शेअर केलं की नाही.
<laughs> हो का?
शेअर केलं मी ते.
अच्छा. हां, हां.
खूप जणांना शेअर केलं आणि तुमचं चॅनल सुद्धा मी ओम स्वामी ओम चॅनल आहे की नाही, चॅनल सगळ्यांना शेअर करून टाकलंय मी.
हां, हां. आई गं! <chuckles> किती छान-छान अनुभव असतात ना ताई.
खूप छान छान ताई.
हो, मला पण स्वामींनी असे छान असे अनुभव दिले ह्या मार्गात, म्हणजे मी तर जन्मतःच आहे. कारण माझ्या माहेरपासूनच ती पिढी म्हणजे आहे ते सगळं लहानपणापासून.
होय. हा, हा, हा. तुमचा आवाज किती छान आहे, तुम्ही किती छान बोलता. मला
ताई तुम्ही पण किती छान बोलताय. <chuckles>
दिवस दिवसभर ताई तुम्हाला शप्पथ सांगू, महाराज शप्पथ तुम्हाला सांगू काय, नुसता बघतो.
हां. हां. हो का? <laughs>
सारखं तेच, सारखं दिवसभर तेच लावायचे तेच, आणि आवाज मोठा येईना म्हणून मी ब्लूटूथला हे करून की नाही कनेक्ट करून मी ऐकत बसतो दिवसभर.
हं. आई गं!
तेवढं ते पहिला ते सगळ्यांनी व्हिडिओ वगैरे बघत होतो, पण आता काय मला ते त्यांचं ते अनुभव आहे की नाही, ते स्वा- स्वामींनी तिला दर्शन दिलं बघा, इतकं वेड लागले की नाही मला.
किती सुंदर ना ताई, डोंबिवलीच्या ताई त्या.
किती छान. हा, आणि मला पण किती तर अनुभव आलेत मला महाराजांचे, मला किती मोठ्या संकटातनं महाराजांनी सोडवले, माझे लई मोठे मोठे अनुभव आहेत.
हो ना, सांगा ना ताई.
असं लई मोठे मोठे. आणि तुम्हाला सांगते ते, मी पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करणार होतो काय,
हं, हं, हं.
आणि मी सारखं महाराजांना म्हणत होतो एकदा तरी करून घ्या माझ्याकडनं, एकदा तरी करून घ्या, सारखं म्हणत होतो.
हं.
आणि ते दिवस कुठला होता माहितीये का, दत्त जयंतीचा दिवस आलता.
ओह!
त्या त्या आठवड्यामध्ये की नाही मला पारायण करायचं, त्याच्या आधी मी खूप वेळा धडपडले पण माझ्या हातनं झालंच नाही, ते करून घेतलीच नाही महाराजांनी.
हां. बघा. हां.
यावेळी इथं करून घ्या महाराज माझ्याकडनं, कसली तर मोडकी तोडकी सेवा करून घ्या असं मी म्हंटले की महाराजांना.
हां, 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 हां.
उद्या पारायणला बसायचं तर आदल्या दिवशी पोळीचं आणि नैवेद्य देत असते गाईला आणि कुत्र्याला.
हां, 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 हां.
मी काय केलो, आमच्या घरा शेजारीच की नाही, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातलं टाकवडे म्हणून गाव आहे, तुम्हाला सांगतो मी त्याच्या आधी ते गुरुचरित्र पारायणला बसायच्या आधी ते चार दिवस मी इतकी आजारी होतो तुम्हाला सांगू ताई, मला का नाही गच्च उठायला येत नव्हतं.
हं. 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 अरे बापरे! हां, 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 हां.
आणि मला का नाही आता दवाखान्यात ऍडमिट केलं तर दहा पंधरा सलाईन लावायची पाळी, इतकं मला अशक्तपणा आलता, इतकं अशक्तपणा आलता मला.
अहो,
तरी सुद्धा मी मनातनं ठरवलं की काय करायचं नाही. प्रत्येक वेळी महाराज असंच करताय, हे दत्त जयंती सोडायचं नाही, गुरुचरित्र करायचं म्हणजे करायचं करायचं असं मी मनाशी निश्चय केलं.
हां.
तुम्ही मरून जरी पडलो तर गुरुचरित्र करणारच असं निश्चय केलं.
हं. हां, असं पाहिजे.
हा, मग दुसऱ्या दिवशी मग आ- उद्या बसायचं होतं, तर आदल्या दिवशी कैलं ते नैवेद्य द्यायचं म्हणून काय केलं, पटपट आवरलं तसं कसं तरी आणि स्वयंपाक केलो, चार पोळ्या चपात्या केलो.
हं. हं. हं.
शेजारीच आमच्या इथे गोठा आहे, तिथं गाय आहे काय, मग काय केलं, बरोबर सहा वाजता का नाही गाईचं नैवेद्य घेतलं, चपाती आणि हे काय इतकं मोठं मला हे झालं ते तुम्हाला सांगतो.
हां, हां, हां. हां. हं.
मी दिंडोरीला जे माझा अनुभव सांगितले ते दिंडोरीला.
हां. हो.
होय, दिंडोरीला सुनीता ताई काकड माहित आहेत काय?
हो, माहित आहे ना.
हा, त्या ताईंना मी माझा अनुभव शेअर केलो आणि नैवेद्य घेतलो आणि गोट्यात गेलो ते.
हं. हं. हां.
मला असं रस्त्यावरनं जाताना समोर माझ्या डोळ्याला अंधार यायला अक्षरशः.
अरे बापरे! हां.
आणि अंतर किती हो? फक्त एक एक अर्धा किलोमीटर अंतर आहे त्या गोट्यापर्यंत. आणि माझी बहीण की नाही, तिचं पण घर तिथेच आहे. बहिणी बहिणीला एकाच घरात दिल्यामुळे की नाही, त्या बाजूच्या साईडला माझ्या बहिणीचं घर आहे, ती तिथं बाहेर भांडी घासायला आलती.
हं.
ती काय म्हणते मला, अगं तायडे तुझा चेहरा एवढा पडला, एवढं बरं वाटेना तुला, आणि गुरुचरित्र जर पारायणला बसायला लागले असं, अगं काय तर झालं, काय करायचं ते पारायण, गुरु गुरुचरित्र महान ग्रंथ आहे, मध्ये सोडायचं नसते, तुला माहित असून सुद्धा तू बस पारायणला आणि चालल्यास.
हं. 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 हं, हं.
होय म्हणून मी असं भेंडकळतच चाललोय मी असं रस्त्यानं.
हं. हां, हां, हां.
हा, एवढा माझा निश्चय. आणि गेलो तरी तुम्हाला सांगतो, त्या गोठ्यात गेलो आणि त्या गाईच्या तोंडात की नाही नैवेद्य दिलो चपातीचं, तिला हळद कुंकू लावलो, तिच्या पायावर पाणी घातलं आणि म्हटलं सांग मी फक्त एवढंच म्हंटल मी, गोमाता म्हंटल तू कायम दत्ताच्या मागे असतीस म्हटलं, त्यांच्या चरित्राचं पारायण मी करणार आहे आणि बसायची उठायची सुद्धा शक्ती नाही माझ्या अंगात आई म्हंटल, आणि मला बळ दे म्हंटल.
हं, हं. हां. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
एवढं बोलत तू मला
आई गं!
तिच्या कपाळावर ना हात फिरवलं मी गाईच्या आणि माझ्या डोक्यावर फिरवून घेतलो हात.
हां. अरे बापरे!
सांगतो ताई, माझ्या अंगात कधी दहा हत्तीचं बळ यावं असं संचारलं बघा माझ्या अंगात काहीतरी.
बापरे!
हो, इतका मोठा माझ्या अंगावर काटे तुम्हाला आता सांगता सुद्धा मला अंग कापायला लागले.
हं.
एवढं असं काय डोक्यावरनं हात फिरवलं नाही, जणू काय साक्षात महाराज माझ्या डोक्यावरनं हात फिरवायला असो बघा.
ओह!
एवढं मला अंगामध्ये माझा संचार झाला, मला असा दहा हत्तीचं बळ. तिथनंच गोट्यातनं बाहेर पडलो की नाही घरात, मी कशी ठणठणीत आलो मला कळलंच नाही.
बापरे! हां.
मी आता काही दवाखान्यात मी पूर्ण बरी झाली, मला काय झालंच नाही, अशा ह्याच्यामध्ये मी बाहेर पडलो त्या गोट्यातनं. आणि बाहेर आलो, हा मी म्हटलं अगो बाई हे काय विचित्रच आहे बाई म्हटलं.
बापरे!
मला मला सांगतोय तुम्हाला मी, मला का नाही सगळ्यांचे अनुभव ऐकून का नाही मला फील व्हायचं, असं असते नाही खरोखर स्वामी महाराज आहेत, हम गया नाही जिंदा नाही, खरोखर महाराज आहेत, मला किती अनुभव दिलेत महाराजांनी.
हं. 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 हां.
असं मला वाटायला लागलं. आणि ज्यावेळी माझ्यावर प्रसंग आला बघा त्यो, खरोखर माझ्यावर ज्यावेळी प्रसंग आला की नाही, माझ्या अंगामध्ये इतकं बळ कुठनं आलं तरी सांगा तुम्ही.
हां, हां, हां.
चार दिवस मी जमिनीला पडलेली, गाईचे गोट नैवेद्य दिलं, माझ्या अंगामध्ये एवढं संचार, एवढं ताकद आली की नाही.
हं. हं.
तिथे माझी बहीण मला काय म्हटली सांगतो तुम्हाला, हे महत्वाचं आहे बघा.
हं.
माझी बहीण मला काय म्हणली माहिती काय, माझी बहीण घरात आली काय, मला काय म्हटली, अगं तायडे आता मगाशी जाताना तुझा चेहरा का नाही पाक कोमजले गं, मला जीवाला लागलं, अव्वा ही गुरुचरित्र पारायण करते, आता हिला कसं करायचं, तर आता आणि आजारी पडते, कोण वाचायचं, असं मला डोक्यात प्रश्न वाटतं वाटायला ताकडे.
हं. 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 हं, हं.
आणि गोठ्यातनं आल्यावर का नाही तुला सांगतो मला आणि मला अगो बाई तुझ्या तोंडाकडे बघितलं इतकं तेज आलतं तुझ्या तोंडावर म्हंटली, काय तू खरोखर महाराजांच्या अक्कलकोटमध्ये गेलास काय, तुझ्या अशा चेहऱ्यावर तुझं हळद कुंकू बघून मला एवढं छान वाटलं.
हां. हं.
आकडे गाईला निवद देऊन आला, तुझ्या तोरा तोंडावर काय तेज आलंय ग, तू कर बाई, कर बाई, असंच माझी बहीण मला म्हणली वा.
हो. <laughs>
हो ताई तुम्हाला सांगतो, जे ते पारायणला सुरू केलं म्हणता ना, मला कशाच अशक्तपणा आला नाही, मला काय सुद्धा बरं वाटलं, किती छान वाटलं. सात दिवस पारायण पूर्ण केलं ताई तुम्हाला सांगतो. आणि सातव्या दिवशी सांगता करतो ना आपण, त्यावेळी साडे आरती करतो महाराजांची, साडेसातला आरती करून त्यांनी नैवेद्य ते दाखवतो का नाही आपण दत्त जयंतीचं तेवढं तवाच आहे तसं काय एरवी तसं नसते, ते साडे दहाच्या आरतीला नैवेद्य दाखवायचं असते.
हो, हो, हो. हां, हां. हां, हां, हां. हं.
आणि त्या साडेबारा वाजता मी आरती केलो ताई तुम्हाला सांगतो, पहाटे चार साडेतीनला म्हणजे मी उठणार काय, त्यावेळी पूजा केलेलं फुल ताई आरतीच्या टायमाला माझ्या बरोबर महाराजांच्या समोर पडलं.
हां, हां. हं. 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 ओह! किती छान.
बघा माझं मोठा अनुभव मला.
आई गं! किती स्वामींची कृपा आहे ताई तुमच्यावर. किती आनंदाश्रू आहेत तुमचे सगळे.
आणि सांगतो मी,
तुमचे सगळे संकट जातील बघा ताई.
होय, आणि पहाटे केलेलं ताई पूजा तुम्हाला सांगते मी, आरती करताना महाराजांचे फुल पडलं खाली फोटोवर.
हं.
आणि मी आरतीला कणी माझ्या मैत्रिणींनी बोलवलं होतं, काय आमचा ग्रुप आहे, स्वामी ग्रुप आहे, त्याला बोलवलं काय मी आरतीला.
हं. हां, हां.
मग त्यांनी काय म्हणलं, अहो ताई म्हणजे त्या वेळेला काय होतं माहिती काय, माझ्या पोरग्याचं सोडपत्र होईना झालं ताई, ती पोरगी लई वांड मिळाली, ती भयंकर वांड होती, दहा लाख रुपये घेऊन सोडपत्र दिली आणि वांड होती आणि पोरगी डोक्याला जरा चक्रम होती अहो, म्हणून ते सोडायसाठी नाही, ते मुक्त करायसाठी मी दिंडोरीला जाऊन सेवा घेऊन आलो, सगळं केलं.
हं. हां. ओह!
पण माझ्या मनात होतं की एकदा गुरुचरित्र पारायण करायचं असं.
हं. हां, हां.
मग त्यावेळी मी गुरुचरित्र पारायण केलं, कोणी महाराजांनी एवढं मोठं सा आणि लगेच तरी दोन आठवड्यामध्ये म्हणजे आमचं पोरग्याचं सोडपत्र पण झालं.
हं.
आणि दुसरी मुलगी एवढी चांगली मिळाली म्हणतात, बँकेत नोकरी आहे, मॅनेजर आहे, I C I C मॅनेजर आहे ती.
बघा. मग? हं.
आणि ती पण एवढी स्वामी भक्त आहे तुम्हाला सांगतो ताई, एक दिवस सुद्धा तिचा जात नाही की महाराजांचं नाव घेतली नाही, कायम गुरुचरित्र वाचते आणि ऐकत जाते गाडीवर, कायम गुरुचरित्र.
हं. हं.
माझी महाराजांनी कसं दिलं बघा, स्वामी सेवा करणारी मुलगी माझ्या घरात दिली.
अरे वाह! आ!
मोठा अनुभव, लई वेळा अनुभवला नाही, परत परत
मग. किती छान, किती छान.
ताई. <chuckles>
होय. आणि परत शेअर करतो तुम्हाला काय आणि तुमचा नंबर की नाही मी WhatsAppला घेऊ का?
घ्या ना. तुम्ही आपल्या Swami Om ग्रुपवर नाहीयेत का?
हा हा ताई. नाही नाही ताई, म्हणताना मी मग फक्त मी तुमचा अनुभव बघते मी.
नाही, तुम्ही मला मेसेज करा, लगेच तुम्हाला लिंक येईल.
हा हा. हा चालते चालते, ठीक आहे ठीक आहे.
हां, हां.
हा thank you ताई, रात्रीच तुमचा फोन आला मला.
हं. नाही, आपली ह्याच वेळेला असतात ताई नऊ ते दहा अनुभव.
<chuckles> हेच ह्याच वेळेला असते बरं बरं मग माझे.
हो, दिवसा मी ड्युटीवर असते ना.
हा हा तुम्ही काय करता ते?
मी शिक्षिका आहे.
होय वा किती छान हो, किती छान.
<laughs>
किती काय म्हणलं किती छान बघा.
<chuckles>
होय आणि त्याच्यानंतर मी इतक्या वेळा महाराजांच्याकडे जाऊन आलो. मी गाणगापूरला जाऊन संक्षिप्त गुरुचरित्र करून आलो. माझी सूनबाई आणि मुलगा जाऊन गुरुचरित्र करून आले तीन दिवस. सारखं गुरुचरित्र चालू आहे. मी वाडीत पण सारखं सारखं जात होतो. आताच बंद झालंय माझं गुरुचरित्र.
हां.
लई वेळा केले मी गुरुचरित्र, असं झालं ते.
हां, बघा. म्हणजे ना तुमचा अनुभव ऐकून तर किती जण सेवेला लागतील बघा.
होय ते.
हे मोठं पुण्य तुम्हाला अजून लाभेल.
मी सांगायला नव्हते, मला उठून बसायला येत नव्हतं. तर मी गुरुचरित्र पारायण सात दिवस केलं. महाराजांनी मला गुलाब फुल टाकलं मला वरनं.
हां.
हो खरोखर. तुमचं हे घेतो काय ते?
<chuckles> हो, हो. श्री स्वामी समर्थ हां ताई, मी शेअर करते हां.
हा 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 ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.